आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
नववर्षाच्या पहिल्याच दिवशी भीमा कोरेगाव विजयस्तंभावर अभिवादनासाठी बौद्ध अनुयायांची गर्दी.
बघा, या बाजीरावचं काय म्हणणं होतं की या महारांनी गुलाम बनूनच राहायला पाहिजे, आपली लायकी नाही, आपण त्यांच्याबरोबर बरोबरी करू शकत नाही. म्हणून त्या बाजीरावचं म्हणणं होतं की आपण गुलाम बनून राहायला पाहिजे. आणि म्हणून ब्राह्मणांचा तो मगरूर होता बाजीराव. त्याचे म्हणणे महाराणी त्या, अरे त्याचे म्हणणे महाराणी त्या गुलाम बनून राहावं. विचार करावं, जर आपल्या आयुष्यात बाबासाहेब आले नसते तर आपलं काय झालं असतं.
दिनांक 1/1/2026 रोजी भीमा कोरेगाव येथील ऐतिहासिक विजयस्तंभावर वीर बौद्ध बांधवांना नामवंदना अर्पण करण्यासाठी देशभरातून बौद्ध अनुयायी नववर्षाच्या पहिल्याच दिवशी मोठ्या संख्येने दाखल झाले होते. सकाळपासूनच भीमा कोरेगाव परिसरात जय भीमाच्या घोषणांनी वातावरण भारावून गेले होते. 1 जानेवारी 1818 रोजी घडलेल्या ऐतिहासिक भीमा कोरेगावच्या लढाईत शौर्य गाजविणाऱ्या वीर महार सैनिकांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी येथे लाखो अनुयायी येतात. याच परंपरेनुसार आजही महाराष्ट्रासह देशाच्या विविध राज्यातून बौद्ध बांधवांनी विजयस्तंभावर पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले. विजयस्तंभ परिसरात शिस्तबद्ध पद्धतीने दर्शन व अभिवादनाची व्यवस्था करण्यात आली होती. प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला असून पोलीस यंत्रणा, स्वयंसेवक आणि विविध सामाजिक संघटनांनी सहकार्य केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना स्मरण करत समता, बंधुता आणि न्यायाचा संदेश देणारा हा दिवस असल्याची भावना अनेक अनुयायांनी व्यक्त केली. नववर्षाची सुरुवात ऐतिहासिक विजयस्थळी अभिवादन करून करणे ही अभिमानाची बाब असल्याचेही अनेकांनी सांगितले. भीमा कोरेगाव येथील हा विजयस्तंभ आजही अन्यायाविरुद्धच्या लढाईचे आणि स्वाभिमानाचे प्रतीक मानले जाते. प्रतिनिधी प्रीती गायकवाड.
या सिद्धी सैनिक परेड बाजू सज करेंगे, बाजू सज. या सिद्धी सैनिक परेड एक साथ मार्ग शुरू करेंगे, मार्ग शुरू कर. मातृभूमि मातृभूमि वर्षा की लग रही झड़ियो, आंधी या तूफान उठाओ, चमक पड़े बिजली वीर भारत के बालक हम, महान सैनिक हम, तो भी कारण छोड़े हम, धर्म समूह न मोड़े हम, तो भी कारण छोड़े हम। कठिनाई से कभी न डरे, कठिनाई से कभी न डरे.
या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्थेचे महासंचालक आदरणीय सुनीलजी वारे सर, तसेच अपर जिल्हाधिकारी भारतजी कदम सर, तसेच प्रांत अधिकारी यशवंतजी माने सर या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं या ठिकाणी स्वागत.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.